हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आम्ही भुईमुग उपटीत आहे. भुईमुग उपटायचा आमचा दुसरा दिवस आहे. काल एवढंच पाच सहा वाफ उपटलेला आहे, थोडंच राहिलेलं आहे, एवढं अर्धांलं वाफ. तर बघा मी उपटीत आहे, पिऊ आणि सिद्धी नेऊन टाकीत आहे गमेल्यानी.
दोनच वाफे राहिले.
दोन नाही, अर्धा अर्धा थोडेच राहिलेत पिऊ दिदू.
मग दोनच.
हां, आणि सिद्धी म्हणती मी सगळं नेऊन टाकीणार आहे, हा ना? हां, तू उपटून दे, मग शेंगा जोडायच्या.
सगळं टाकून द्या ना मग.
हां, सगळं टाकून झाल्यावर मग. तर आज खूप कंटाळा आलेला आहे भुईमुग उपटायचा. पिहू आणि सिद्धी मदत करतात त्यामुळे काहीच वाटत नाहीये. लईच कंटाळा आला आज. काल सकाळ सकाळ मी पूर्ण वाफ उपटलेलं होतं, पण आज कंटाळा आल्यासारखा झालेला आहे. पण पिहू सिद्धीला लई फे, त्यांना कामासाठी आल्यात त्या, पण त्यांना शॉपिंगला न्यायचं आहे, हाय ना? कामाच्या बदल्यात काम. तुमची लेकरं अशी आहे का? सगळे लेकरं सारखीच आहे का काय माहिती, पण माझी लेकरं तशीच. त्यांना काम म्हणलं ना मग तू मला हे खाऊ करशील का, ती आणशील का, शॉपिंगला नेशील का. आता शाळा चालू होणार आहे, त्यांनी लिस्ट बनवलेली आहे. त्या बदल्यात बघा मला काम करू लागतात. खरंच ना भारी वाटतं त्या काम करताना. थोडं थोडंच न्या कडवाळा इथं तिथं सावलीला नेऊन टाकतात, म्हणजे उपटून मग सावलीत म्हणजे हे करता येईल, शेंगा तोडता येतील. सावकाश न्या, थोडं थोडंच न्या, पोट दुखन. तर इथे मी शेंगा आणून टाकलेल्या आहे, पिहू सिद्धीने आणून टाकलेल्या आहे, काही मी टाकल्यात, त्या कंटाळल्या आहे त्या गेल्या घरी. तर कालचा हा पाला आहे. तर इथे आहे छान अशी सावली, शिसमचं झाड आहे इथं, सबचका उगलेला आहे पूर्ण असं पडून. तर काल इथं मी अकरा वाजता शेंगा हे केल्या बारा वाजता. त्यानंतर मग इथं घेतल्या होत्या लिंबाच्या झाडाखाली. त्यानंतर मग घर शेजारी असल्यामुळे पाऊस आला, मग पत्र्यात घेऊन गेलो इकडे ह्या शेडमध्ये. घर शेजारी असल्याचा हा एक फायदा असतो, मस्त असं ताजा ताजा भाजीपाला असेल किंवा काही वस्तू असतील ते पटकन आणता येते शेतामधून. तर इथं असं भुईमुग फायनल काढून झालेला आहे, फक्त एवढाच राहिलेला आहे तोडायचा. खड्डा वगैरे काही केला नाही ह्या वर्षी. पिहू सिद्धी म्हणत होते खड्डा का नाही केला, पण थोडंच असल्यामुळं काही केलं नाही. आता ह्या सगळ्या शेंगा तोडून घ्यायच्या आहे, तासभर लागेल तोडायला वगैरे, फक्त हे जास्त वेळ काय लागायचा नाही सावलीखाली. चला मग आता ह्या सगळ्या शेंगा तोडून घेते. तर अशा पद्धतीने तोडून घ्यायचे आहे. अशा खड्डा वगैरे काही केला नाही आहे आज, नाही दरवर्षी खड्डा, कारण ह्या वर्षी थोडासा पातळ झाल्यामुळं मग खड्डा काय करता आलेला नाही. थोड्या थोड्या शेंगा आहे.
तर अशा पद्धतीने पूर्ण असं शेंगा काढलेल्या आहे आम्ही. ते बघू शकता अशा सोप्या असतात. पिहूला सिद्धीला खूप मजा लागते शेंगा तोडायला या. तर ती गेलेली आता घरी. तर चला मग आता अशा पद्धतीने सगळ्या शेंगा तोडून घेते. तर शेंगा काढून झालेल्या आहे पूर्ण, अशा वाळायला घातलेल्या आहे. तर इथे मोठ्या मोठ्याल्या निवडून उकडायला काढलेल्या आहे या, धुवून मग त्या अशा फोडायच्या, बाकी तर भाजायला. तिथे मी पपई चिरीत आहे, पपई आंबा. तर शेतातून आल्यावर काही तर चटपट खाऊशीच वाटतं. उन्हाच्या बाबतीत भाजी भाकर अजिबात आवडत नाही. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. हां,
वा मम्मा, मला हा
भूक लागली होती ना आता? काय खायचं? पपई काय आंबा का शेंगा?
दोन्ही खायचं.
आमचा उपवास बेल.
ठीक आहे, मला आंबा खायचं. मला कोणता
काय खायचं? पपई का आंबा?
आंबा नाही कोई नाही.
आंबाच फेवरेट आहे का? पपई नाही खायची का? आंबा खाल्ला का पपई असे गोड लागणार नाही, पंचट लागन.
हा.
कशा धुरल्या खायला. चला.